होत आहे आम्ही जेव्हा आयुक्तांना पत्र लिहिलं त्याच्यात फोटो दिले की जिथे दर पन्ना शेंबर, मीटर वर एअर तिथे कशी इनिगल कनेक्शन देण्यात आलेली आहेत फोटो सकट आणि फोटोच नाही पण त्याच्या लोकेशन सकट आपण आपल्याला आम्ही फोटो दाखवतो विथ लोकेशन दिलंय एक महिना झाला उत्तर नाही मला असं वाटतं केराच्या टोपरीत त्यांनी काढलेलं आहे आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला पुन्हा एकदा करतोय आठवड्याभरात की इलिगल कनेक्शन तोडले नाही तर शंभर टक्के आम्ही रस्त्यावर उघडून ते इलिगल कनेक्शन तोडणार आणि त्यांच्यावर बीएनएस अंतर्गत कारवाई काय करताय ते आम्हाला याच्यात कळलं पाहिजे मी गावांची नावं तुम्हाला देतोय सोनाले गाव चौदरपाडा मुठवळ सावध आमने पाड़ा, किरवली, या सगळ्या ठिकाणी इलिगल कनेक्शन फोटो आपण बघू शकता एक सिंपल तुम्हाला उदाहरण देतो की रॉ वॉटर कमर्शियल युटिलायझेशन साठी आपण अलाव करतो परवानगी दोन इंचाची असेल तर सहा इंचाची टॅप तिकडे लावलेले आहेत डिलेवरी नावाची कंपनी आहे मी तुम्हाला दाखवतो दोन इंचाच मंजुरी सहा इंचाचा टॅप म्हणजे रोजचे साठ एम एल डी पाण्याची चोरी होत आहे हीच जर चोरी आपण वाचवू शकलो आणि ठाण्याच्या समजा पोरबंदर रोडला हे पाणी फिरवू शकतो एक टँकर मुक्त प्रभाग होऊ शकतो पण आपल्याला ते करण्यात इंटरेस्ट नाही मलिदा ह्याच्यात मला असं वाटत होतं की खालचे इंजिनियर्स खात असतील पण जर आयुक्तांना वारंवार अशा कंप्लेन देऊन विथ फोटोग्राफ्स देऊन जर काय होत नसेल हा मल्लीदा वरपर्यंत तर पुचत नाही ना असा प्रश्न आमच्या मनात आहे या ठाणे महानगरपालिकेत भ्रष्टाचार कुठल्या लेवलला गेला हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही आम्ही दर सोमवारी किंवा मंगळवारी एक नवीन डिपार्टमेंटचा राष्ट्रवादी पदाफाश करेल ही सुरुवात आम्ही आज पाणी खात्यातनं केलेली आहे नगर अभियंता प्रकल्प उपनगर अभियंता यांची नावं ओपनली मी त्यांना सांगितलेली आहेत त्यांच्यावर काहीही कारवाई होत नाही आणि माझी अशी इच्छा आहे की तीन जर ही कारवाई झाली नाही तर मी आपल्या सगळ्यांना घेऊन जागेवर जाईल खोदकाम जा करून चेक असेल तर त्याचे पैसे राष्ट्रवादी चोरीमध्ये एकूण किती रुपयाला साठ एम एल पाणी जर रोज चोरी होत असेल तर इंटू थर्टी अठराशे एम एल डी वर्षभरात महिन्याभरात आणि इंटू बारा म्हणजे एकवीस हजार सहाशे साधारण वर्षभरात चोरी रोजच्या रोज होत आहे आणि हे नऊ वर्ष चालू आहे म्हणजे इंटू परत नऊ करा आणि पाण्याचा भाव तुम्ही हे करा म्हणजे किती कोट्यावधी रुपयाचा या भ्रष्टाचार चालू आहे तुम्ही बघा तेच पैसे ठाणेकरांचे कुठे जातात तर त्या टँकर माफियामध्ये जातात तर पोरबंदर रोडवरच्या सोसायटीला सहा ते दहा टँकर रोज लागत आहेत साहेब ही जर चोरी थांबली तर पोरबंदर सरकार परिसर हा टँकर मुक्त होईल त्याचा कोणी विचारच करत नाही मागे साहेब अभियंता आहेत त्यांचं नऊ नऊ वर्ष ट्रान्सफर होत नाही असं काय आहे की एका अभियंताला तिथे नऊ नऊ वर्ष ठेवायला लागतं का तुम्ही दोन वर्षांनी ट्रान्सफर करत नाही आणि मग जे ट्रान्सफर करणारे आहेत त्यांच्यापर्यंत मरिदा पोचतो का हा माझा प्रश्न आहे दर दोन वर्षांनी त्यांची ट्रान्सफर झाली तर नवीन माणूस आला तर काहीतरी भ्रष्टाचारावर आळा होईल पण असं करत नाहीत नऊ नऊ वर्ष एकाच ठिकाणी त्याचं काय कारण आहे साहेब मला नावं नाही घ्यायची पण मी तुम्हाला ठामपणे सांगतो की वरतून खाली पर्यंत सगळे इन्वॉल्वड आहेत आता साहेब एकशे पंचवीस कामगार कॉन्ट्रॅक्टवर इकडे आहेत त्यांना मिनिमम वेजेस त्यांना देतात सत्तावीस हजार रुपये महिना तीन इंजिनियर्स आहेत कॉन्ट्रॅक्ट वर कॉन्ट्रॅक्ट त्यांचा चाळीस हजार रुपयांनी आहे त्यांना वीस हजार रुपये ते एकशे पंचवीस कामगार आहेत त्यांना सत्तावीस हजार आणि त्यांना का असं होतं कितीची निघतात ते वरचे पैसे कोण घेत हे सगळे प्रश्न आहेत आणि यांची उत्तरं आयुक्त साहेबांनी दिली पाहिजे जा। जर यांच्यावर केस पडल्या नाहीत तर येत्या काही दिवसात आम्ही पोलीस स्टेशनला धडक मारू पोलिसांना घेऊन जागेवर जाऊ यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे मदत वापरली काय <laughs> सर फोटो बघा डायरेक्ट टॅप टाक टाकलेले एक तर इल्लीगल म्हणजे जे सॅनशेंटच नाही त्यांना टॅप दिलेले असे कित्येक जर शंभर मीटर वर एअर वॉल एयर वॉल इथे पण तिने टॅप मारलेले किंवा डिलिव्हरी कंपनी तुम्हाला मी सांगितले तिथे दोन इंचाच जर सॅन्शेंट असेल तर तिथे सहा इंचाची लाईन टाकलेली आहे तुम्ही विचार करा जर एका कंपनीमध्ये अशा प्रकारची चोरी असेल एवढी मोठी मोठी तर त्या कनेक्शन साठी त्यांनी किती पैसे दिलेले असतात आणि दर महिना ते किती देतात हा आज एक पाण्याचा मुद्दा घेतलाय कारण काय पाणी आम्ही कुठेही फिरत असलो राष्ट्रवादीवाले आम्हाला लोकांचं एकच समस्या समोर आलेली आहे की साहेब पाणी नाही पाणी नाही पाणी नाही आणि म्हणून आम्ही एक कमिटीचं गठन केलं होतं माझी अशी इच्छा आहे की आमच्या पत्रांनी तर महापालिका हल्ली नाही पण आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत आणि आयुक्तांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे मी उघड चोरी कुठे येते विथ लोकेशन दाखवतोय जी लोक ह्याच्यात त्यांची मी नावं देतोय आता मला आम्हाला वाट बघायची की ह्या आठवड्यात आयुक्त आणि महानगरपालिका काय भूमिका आहे

पण खालचे अधिकारी नक्की याच्यात आहेत आणि शंभर टक्के तर त्यांनाही खोटी उत्तर मिळतील म्हणून एक महिना संशोधन करून जागेवर जाऊन आमची टीम गेले सात दिवस जागेवर जाऊन सगळं बघताय आणि ओपनली मी त्यांना चॅलेंज करतो की त्यांनी दिवस द्यावा तुम्ही सगळे माझ्याबरोबर या मीच हे नाही प्रूव्ह करू शकलो असं सांगून द्या सिंपल गोष्ट आहे साहेब तुम्हाला जर पाणी पोचलं नाही तर पाण्याची आपल्याला सवय मूलभूत गरज आहे पाणी चोरी झाली तर त्याचा फायदा कोणाला आहे टँकर माफियाला आणि टँकर माफिया इतक्या जोरात या ठाणे शहरात आहे सगळ्यांना कळत आहे अर्धा मेंटेनन्स आमच्या सोसायटीचं हे पाण्यासाठी जाते बाकी गोष्टीकडे दुर्लक्ष करायला लागतं कारण पाण्या पाणी ही सर्वात मोठी समस्या आहे त्यामुळे टँकर माफिया हे आहे आणि हे सगळ्यांना आपल्याला सगळ्यांना माहिती साहेब माझं असं मत आहे मला आठवत आहे की जेव्हा इरिगेशन मंत्री पद्मसिंह पाटील होते तेव्हा आव्हाड साहेब आणि आम्ही <laughs> साई धरण करा आपलं स्वतंत्र आपली धरण असावं ही आपली एक कल्पना होती त्याच्यासाठी आम्ही खूप मागे लागलो होतो नेहमीप्रमाणे हे धरण आपण बांधायचं का शासनाने बांधायचं आपले पैसे वापरायचे का त्यांचे वापरायचे ठेकेदार आपला असेल का त्यांचा असेल या सगळ्या गोष्टींमुळे आज ह्याला वीस वर्ष विलंब झालाय आज मुरबे धरण आहे तर नवी मुंबईला पाण्याची टंचाई नाही आज ठाणे शहरासारख्या मोठ्या महानगरपालिकेला स्वतःची धरण नाही आपला मुख्यमंत्री आहे आपले सिनियर मंत्री आहेत आपलं धरण नाही आमच्या मॅनिफेस्टो मध्ये आम्ही लिहिणारच आहोत की आम्हाला स्वतंत्र धरण योजला पाहिजे आता त्याच अंमलबजावणी शासन कसं करतं ते आपल्याला बघायची गरज सर काल राष्ट्रवादीने दोन आंदोलन केली शानू पठाण जे आपले माजी विरोधी पक्ष नेता होते ते आठ नगरसेवक घेऊन आयुक्तांच्या दालनाबाहेर बसले आणि युवक काँग्रेसचे आमचे अध्यक्ष अभिजित पवार हे तर त्रस्त आहेत कळल्याच्या कचरा याच्यामुळे त्यांनी ते कचरा उचलला आणि समोर येऊन टाकला मी आजच तुम्हाला सांगतो की जेव्हा ही पुढची कॉन्फरन्स असेल जे मी तुम्हाला सांगितलं की दर आठवड्याला एक महानगरपालिकेचा भ्रष्टाचार आम्ही काढणार आहोत की ह्या कचरा आणि त्याच डिपार्टमेंट वर आहे मी आजच तुम्हाला सांगतो